मालगावच्या महसूल सेवकास दहा हजाराची लाच घेताना अटक, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. मिरज तालुक्यातील मालगाव येथे दहा हजाराची लाच घेताना सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. मामासो तिपान्ना कांबळे, राहणार मालगाव असं अटक केलेल्या कोतवालाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी शेतकऱ्याची मिरज तहसीलदार यांच्या कोर्टात सरबांधाच्या रस्त्याबाबत सुनावणी सुरू आहे. याबाबत कोतवाल मामासो कांबळे यांनी तहसीलदार कोर्टात सुरू असलेल्या सुनावणीच्या केसमध्ये तलाठी मालगाव मंडल अधिकारी यांच्या सहीचा सकारात्मक अहवाल पाठवून सुरू असलेल्या खटल्याचा निकाल फिर्यादी व अर्जदार शेतकरी यांच्या बाजूने करण्यासाठी फिर्यादी शेतकऱ्याकडे दहा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत फिर्यादी शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबतची तक्रार केली होती. त्यानुसार सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मालगाव येथील तलाठी कार्यालयात सापळा रचला. त्यानुसार कोतवाल मामासो कांबळे यांनी फिर्यादी शेतकरी यांच्याकडून दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना त्याला रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुण्याचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक यास्मिन इनामदार, पोलीस निरीक्षक योगेश चव्हाण, किशोर कुमार खाडे तसेच पोलीस अंमलदार अजित पाटील, चंद्रकांत जाधव, प्रीतम चौगले, पोपट पाटील, उमेश जाधव, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, अतुल मोरे, सीमा माने, वीणा जाधव, चालक विठ्ठल राजपूत यांनी केली आहे.